अजून एक मोठा आहे यार तिकडचा. दोन आहेत, दोन. चालूच राहू द्या. अशा प्रकारे दोन मिळाल्या.
किरण.
तीन नंबर चांगली आहे, दिसत ना?
हम्म.
पाहू शकाल, चांगल्या साईजची आहे. गळ बघा कसा घुसलाय. अरे अजून एक आहे वाटतं. आहे आहे अजून एक आहे. दोन आहेत, दोन मरळ आहेत. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दावणीने मासे कसे पकडायचे. दावण म्हणजेच त्याला टांगा सुद्धा टांगा असेही म्हणतात ते. तर यांनी या दावणीने आम्ही भरपूर मरळ मासे पकडलेले आहेत. तर हे मासे कशा प्रकारे पकडले हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आपण ही जी नदी पाहत आहात ही नदी भामा नदी आहे. एकदम स्वच्छ नदी आहे. या नदीचा उगम भामा आसखेड धरणापासून होतो तर शेवट शेलपिंपळगाव येथे होतोय. पूर्णपणे खेड तालुक्यामध्ये असलेली ही नदी एकदम स्वच्छ नदी आहे मित्रांनो. कुठेच तुम्हाला घाण किंवा जलपर्णी असं काहीच दिसणार नाही या नदीमध्ये. तर मरळ पकडण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आप आवश्यक आहे तो म्हणजे चारा. चाऱ्यामध्ये आपण जिवंत खेकडे वापरणार आहोत. लहान साईजचे जे खेकड्याची पिल्लं असतात त्यावर म मरळ लवकर अटॅक करते, म्हणून आम्ही ही खेकड्याची पिल्लं पकडण्यासाठी भामा नदीमध्येच आलो होतो. वरच्या बाजूला म्हणजे बंधाऱ्याच्या वरच्या साईडला नदीच्या पातळी कमी असते एकदम आणि पाणी कमी असतं. तर या ठिकाणी आम्ही ही खेकड्याची पिल्ले पकडण्यासाठी आलो होतो. खेकड्याची पिल्लं आपण रात्रभर ज्या पिशवी पिशवीमध्ये किंवा गांज गांजव्यामध्ये ठेवणार आहोत त्यामध्ये सर्वात पहिलं गवत टाकून घ्यायचं, जेणेकरून ही पिल्लं एकमेकांना चावून मरणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आपण पाहत असेल एकदम मीडियम साईजची ही खेकड्याची पिल्लं आहेत. तर ही पिल्लं आपण गळाला लावणार आहोत आणि ही पिल्लंच आपण एक चारा म्हणून वापरणार आहोत. ही एक मित्रांनो दावणीने मासे पकडण्याची, मरळ मासे पकडण्याची ही एक पारंपरिक पद्धत आहे जी वर्षानुवर्ष चालत आलेली आहे.
बांधे व्हिडिओ.
आपण पाहत असेल आम्ही ही खेकड्याची पिल्लं कशा प्रकारे पकडतोय.
हा तर थांब. रित्या काय याच्या पाड्याला.
ही जी खेकड्याची पिल्लं आहेत मित्रांनो, ही आपण गळाला संध्याकाळच्या वेळेस लावत असतो. जी दावण असते आपली ती आपण संध्याकाळच्या वेळेस नदीमध्ये लावत असतो आणि सकाळी ती दावण काढत असतोय. तर संध्याकाळच्या वेळेस आपण खेकड्याचं पिल्लू गळाला लावून ठेवलं की ते पिल्लू सतत हालत राहतं. ते पाहूनच मरळ लगेच ते खेकड्याचं पिल्लू पकडत असते. आणि त्याच्यानंतर जी पिल्लं जिवंत राहतात ते म्हणजे ही पिल्लं गळाला लावल्याच्या नंतर मरत नाही, जिवंत राहतात. तर ही पिल्लं आपण सकाळी परत सोडून देतोय.
हा.
आणि ही खेकड्याची जी पिल्लं आहेत ती एकदम कमी पाण्यामध्ये सापडतात. या पिल्लांना जास्त शोधावं लागत नाही. आपण पाहत असेल आम्ही जवळजवळ चाळीस ते पन्नास खेकड्याची पिल्लं पकडलेली आहेत. याच पिल्लांचा आपण दुसऱ्या दिवशी चारा म्हणून वापर करणार आहोत.
आता दावण लावायला सुरुवात करतोय. या दावण आहेत आणि ह्या काठे घेतलेले आहे. पलीकडं गोरक्षाच्या पायाच्या इथं खेकड्याची पिल्लं आहेत जी आपण रात्री पकडली होती ती.
मित्रांनो, आपण आदल्या रात्री खेकड्याची पिल्लं पकडली होती. यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण या दावणी लावण्यासाठी नदीवर पोचलो होतो. आपण पाहू शकाल की मी कशा प्रकारे दावण लावतोय. दावण म्हणजे एक लांब फिशिंग लाईन असते, तिला दहा दहा फूट अंतरावर आपण गळ बांधलेले असतात ते. आणि त्यानंतर आपण जिथून दावण लावायला स्टार्ट करणार आहोत तिथं सर्वात पहिली एक काठी रोवून घ्यायची, जेणेकरून ती उपटणार नाही किंवा मोठा मासा लागला तरी हलणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. या दावणीची साईज साधारणतः दोनशे ते तीनशे फूट लांब आहे. आपण पन्नास पन्नास फूट अंतरावर एक एक काठी बांधणार आहोत, जेणेकरून मोठे मासे लागले तरी आपली जी फिशिंग फिशिंग लाईन आहे ती इकडं तिकडं होणार नाही आणि काठी रोवताना ती पूर्ण जमिनीमध्ये हलणार नाही अशा पद्धतीने रोवून घ्यायची. आणि दावणीला जो जी फिशिंग लाईन असते ती ओढून बांधायची, जेणेकरून मासा लागला तरी त्याला हलता येणार नाही किंवा आपली जी मेन फिशिंग लाईन आहे ती हलणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. आणि दावण जर आपण तयार करणार असेल तर जी मेन फिशिंग लाईन आहे ती ऐंशी एम एमपर्यंत घ्यायची जाडीला आणि तिला जे आपण गळ बांधणार आहोत त्या गळ बांधण्यासाठी साठ एम एमची लाईन वापरायची, जेणेकरून दावणीला मोठे मासेसुद्धा लागतात ते. तर लहान लहान आपण फिशिंग लाईन वापरली तर ती तुटू शकते मोठे मासे लागल्यावर. तर दावण बनवताना नेहमी आपण मोठ्या साईजचीच फिशिंग लाईन वापरायची आहे. तर अशा प्रकारे दावण सोडून झाल्याच्या नंतर मग खेकड्याची पिल्लं लावण्याची वेळ होती. आपण पाहत असेल की मी कशा प्रकारे आता खेकड्याची पिल्लं लावतोय हे तुम्ही पुढे पाहालच. खेकड्याच्या पिल्लाच्या बरोबर एका साईडला हा गळा अशा प्रकारे बसवायचा आहे, जेणेकरून ते पिल्लू पाण्यामध्ये हलत राहील आणि मरणार नाही.
आणि दावणीची जी मेन फिशिंग लाईन असते ती एकदम टाईटमध्ये ओढून बांधायची. दावण लावताना नेहमी कमी पाण्यामध्येच लावायची, जेणेकरून मरळ जे तिचं खाद्य खाद्याच्या शोधामध्ये येते, तर ती एकदम कमी पाण्यामध्ये खेकड्याची पिल्लं किंवा इतरही काही गोष्टी शोधत असते. जर तुम्ही एकटे असाल, जर दावण लावायला आले असेल तर पहिली फिशिंग लाईन सोडून घ्यायची आणि त्यानंतर मग खेकड्याची पिल्लं त्याला लावायची आणि मग ती ओढून बांधायची. यावेळेस माझ्यासोबत गोरक्षसुद्धा होता, जेणेकरून त्याची पण मला खूप मदत झाली. फिशिंग लाईन सोडण्याचं काम त्यांनी केलं, तर मी मा पाठीमागून खेकड्याची पिल्लं लावून दावण ओढून बांधत होतो. तर अशा प्रकारे मित्रांनो ही दावण आपण संध्याकाळच्या वेळेस नदीमध्ये लावली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण ही दावण चेक करणार आहोत.
मित्रांनो, ही जी दावण होती ही आपण आल्या आल्या लावली होती, तर तिला एक मासा सापडलेला आहे आपल्याला, मरळ आहे. तर पाहूया आपण. आत्ताच लागलेली आहे, दिसत ना, पाहू शकाल, चांगल्या साईजची आहे. गळ बघा कसा घुसलाय. अरे अजून एक आहे वाटतं, आहे आहे अजून एक आहे, दोन आहेत, दोन मरळ आहेत. पहिले हिला कडेला ठेवून येतो, मग ती काढतो. इथून जागेवर नसेल. सेम साईज आहे, निघली असती जवळ, निघाय झालेली होती पूर्ण, आपण पाहू शकाल. बरं झालं लवकर काढलं आपण तिला.
अशा प्रकारे दावण लावता लावताच आपल्याला दोन मरळ सापडलेले आहे. ही मोठी आहे थोडी, ही थोडी लहान आहे, पण आहे बरी साईज आहे. तर मित्रांनो, सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय नदीवर. आपण पाहू शकाल ढगाळ वातावरण असल्यामुळं थोडा थोडा रस्ता क्लिअर दिसतोय.
तर मित्रांनो, दावण काढण्याची जी वेळ आहे ती सकाळी सहा ते आठपर्यंतच काढून घ्यावी, जेणेकरून जास्त उजेड पडल्यावर मासे गळाला अडकून राहत नाही, ते निघून जाण्याचा प्रयत्न करत असतात. आपण पाहू शकाल ही तीच दावण आहे ज्या दावणीला रात्रीच्या वेळेस दावण लावताना आपल्याला दोन मरळ सापडल्या होत्या. आणि दावण काढून घेताना व्यवस्थित काढून घ्यायची आणि त्या ज्या काठ्या आपण मध्ये रोवलेल्या असतात त्यासुद्धा आपण व्यवस्थित ठेवतो, जेणेकरून त्यांचा पुढच्या वेळेस आपल्याला उपयोग होतोय. तर ही तीच दावण आहे मित्रांनो, पाणी थोडं कमी झाल्यामुळं या दावणीला यावेळेस मरळ सापडलेली नाहीये. यानंतर अजून पुढे एक दावण आहे, ती आपण चेक करणार आहोत. पुढे आपण पाहालच की आम्ही कशा प्रकारे बाकीच्या मरळ पकडल्यात ते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही दावण काढायला सुरुवात केली त्यावेळेस असं वाटलं होतं की एकही मासा सापडलेला नाही आहे दावणीला. हळूहळू जसं जसं पुढं जात होतो तसं तसं असं वाटत होतं की मासेच मिळालेले नाही आहे. पाणी पण भरपूर कमी झालं होतं, पण पाणी जसं जसं कमी होत होतं त्या हिशोबाने आम्ही पाण्यामध्ये कमरे एवढ्याल्या पाण्यामध्ये ही दावण बांधलेली होती. दावण जास्त पाण्यामध्ये बांधल्यामुळं ती उघडी पडलेली नाही आहे. आणि पाणी जर कमी होत असेल मित्रांनो तर दावण जास्त खोल पाण्यामध्ये लावायची, जेणेकरून पाणी कमी झालं तरी आपली दावण उघडी पडत नाहीये.
कुठं?
तर मित्रांनो, दावण काढताना इथे एक मरळ भेटलेली आहे आपल्याला, त्याला कडेला घेऊ आधी. अजून एक मठ्ठा आहे तिकडचा, दोन आहेत, दोन चालूच राहू द्या. अशा प्रकारे दोन मिळाल्या. बसतील. खतरनाक साईज आहे. त्या तिकडे या काय. ओके, भारी जमलीवाला. हा आलं ना,
हम्म.
दिसत नाही.
दिसत.
खतरनाक साईज आहे.
आमची सुरुवात तर चांगली झाली होती. चौथ्या आणि पाचव्या गाळ पाच नंबरच्या गाळाला दोन मरळ सापडल्या होत्या. त्यानंतर मग पुढे वीस वीस ते बावीस गळ गेल्याच्या नंतर अजून एक मरळ सापडली. आपण पाहू शकाल पुढे.
मित्रांनो, ही जी दावण लावण्याची जी प्रोसेस आहे यामध्ये कमीत कमी आपले तीन दिवस खर्च होतात. ते पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी आपण संध्याकाळच्या वेळेस खेकड्याची पिल्लं पकडायची, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ही दावण लावायची आणि तिसऱ्या दिवशी सकाळी चेक करायची. आणि दावण ज्यावेळेस आपण काढत असतो त्यावेळेस ती व्यवस्थित गुंडाळून घ्यायची, जेणेकरून पुढच्या वेळेस लावताना आपल्याला सोपे जाईल.
अजून एक आहे. तिकडची काडी आधी काढ. तीन नंबर.
यानंतर सर्वात शेवटी आपण जिथून दावण बांधून सुरुवात केली होती सोडायला, त्या पहिल्याच गाळाला एक मरळ सापडली होती.
अजून एक आहे.
किरण. तर अशा प्रकारे मित्रांनो, पहिल्या दिवशी आम्हाला दावण लावताना दोन मरळ सापडल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला चार मरळ सापडल्या होत्या. त्याच्यातली एक मोठ्या साईजची मरळ होती आणि बाकीची सरासरी एक के एक किलोची साईज होती.
चपलांमुळे नाही पोहता येत.
नाही नाही.